इथं पा दुसरा साप आहे, पळाला पळाला तो साप होता. हे पा, या इथं आहे पा. हा इथं साप आहे बरं का. मगा पाचोळा होता, हे साप आहे. करली का रे कड कसे साईज चांगले का? साईज चांगले, पण ते दगडात गेले काय? वड दोन्ही जाम अटकले वाटतं बरं का मित्रांनो. हा वड आ साईज चांगले रे, उलटीच धरले. चल जाऊ दे, कडकड अंग अशी. आ चांगली साईज आहे रे, मोठी साईज भेटली. नमस्कार मित्रांनो, आज चालू आहे रात्री खेकडे उजाडा.
हा एवढे मित्र आहे आम्ही इकडे.
मित्र पण आहे आणि एक वळाला लागलाय लगेच.
हा एक त्या तिकडे समोर आहे. हा सुरू होईल लगेच.
वा आता किती खेकडे भेटता.
हा लगेच सुरू होईल.
आणि कालवण पण दाखव तुम्हाला एक नंबर.
हा
चला बघू आज किती रात्री भेटता.
चला. हा मग
ते उजाडता उजाडते पा, ते हिरुळा दिसला पा, चाललाय. हा इकडं चाललाय. तोंड कुठे रे त्याचं? इकडे कुठं तरी गेला, मध्ये गेला रे.
इकडे एक हम्म, एक बॉक्सात पळाले इकडे.
खेकड गेले मित्रांनो.
पाहू किती खोल आहे.
तुझ्या घरची बरोबर कोणती ही एवढी?
इथं नाही ना ही? हं? <laughs> नाही रे, मोठी पळाली त्याच्यात.
हा का गेल नाही घ्यायचं
हम्म. घे ना इकडं. तर जोडीदारानं उस्ताराय बी लागलंय, पिच्चानं उस्ताराय बी लागलंय.
आहे का नाही? पाहू पहिले किती खोल आहे, नाही तर
हम्म. पाणी चालू आहे मग तिकडून डायरेक्ट पाजरच आहे ते.
मी मेहनत वाया जायची.
मित्रांनो परत पाईपलाईनच खोदाय घेतले. <laughs> चुन चुन के मारेंगे सांगत
कुठे
तिडच
संपला ना?
नाही संपणार.
कुठे
होते आता लय. हां भेटले ना, भेटले ना.
हे हा
हां मित्रांनो आज चुन चुन के मारायचं धरले तिला.
भेटले.
हम्म.
चावाय नको फक्त. शिंगडा कोणत्या साईडने
चावाय नको म्हणजे चावणारच आहे आता तुला शिंगडे दिला म्हणलं.
तेवढा आहे
हम्म. गडी डायरेक्ट बसून आणि धरायला लागले.
मित्रांनो.
हम्म.
खेकडचे बा शिंगडा
या पा शिंगडा पा.
रात्री पण बरा त्रास होतो शिंगडा भेटला.
हां हा या पा एक शिंगडा उडावला तिना. जबरदस्त. एक बाकी आहे अजून, रिक्स घेऊनच धरायला लागेल.
रिक्स माझी आहे, रिक्स तुझी नाही.
हम्म. <laughs> पण माझं ते काय रे तोंड भांडवल तर आहे ना.
हा तेवढं चेहऱ्यात आहे.
जाहिरात माल विको का नाही विको, जाहिरात ज्यादा करायची. ती पाय निघले पहा.
आले बरेच वर
हम्म.
इकडे वाटतं शिंगडा.
हां, धरली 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 धरली.
हम्म.
एवढी एवढी खेकडन मित्र बी येतो तिला.
हा शिंगडा जाऊन बघ ना कसे वाटत आहे.
हां, शिंगडे पहा.
एवढे
मोठी साईज पहा, बऱ्यापैकी जबरदस्त.
आहे बरेच मोठे साईज एवढे. चला मित्रांनो, भाता मस्त झाले.
चला
चालू आहे आता खेकडे उजाडीत पाच पाच भाताचे काढा ना. साईडला वळ आहे, वरून चालू थांब ना इकडे वर चढ येतो. बघू राहिले भेटले तसे भरपूर, दाखवलंच नंतर. सध्या आता उजाडू राहिले, भरपूर अडचण आहे, पण व्हिडिओ पण काढता नाही आले, जाम अडचणीत गेलतो ना त्यामुळं. बघू आता वळ बिळ खालून चेक करून आलोय, पण गडूळ पाणी तर तुम्हाला शक्य तेवढं दाखवायचा प्रयत्न करतोच खेकडी, पण अडचणीत गेलो ना कळतच नाही. लय अडचण आहे रे, लय अडचण आहे बा. हा ना, एक गव्हात एवढं आहे ना, डायरेक्ट आम्ही गायब होऊन जातो. खेकडे दोन दोन धरल्या ना, हे अशा अडचणातून खेकडे धरायला लागतात हे वळातून. बघू आता दाखवतो तुम्हाला किती खेकडे धरल्या, बऱ्याच धरल्या आता.
मित्र लय धावपळी पळत गेला, त्याला म्हणला जवळ जवळ गेल्यावर उजेड मार, आणि तीच गंमत झाली. पा एवढी खसकी जबरदस्त, म्हणजे एवढी खसकी ना, प्युअर काळे
जबरदस्त जबराट
जोर करते. हा बापरे, नांगन शिंगडन नारटे बरं का, डायरेक्ट नारटे.
नारटे जबरदस्त.
हा साईज चांगली रे, नारटे नारटे.
हा खतरनाक जबरदस्त खेकडे भेटला रे पिकनीला.
हा हम्म बऱ्याच बऱ्याच भारी भेटले आज.
हा
पिचणीला असंच भेटतं निबार निबार.
हा
चालेल.
चालते. एवढ्या खेकडी भेटल्या मित्रांनो रात्री. खडा बरं मसा सुटल का आज? चढणार नाही ना याच्यातून? नाही चढणार. हे पहा आता खेकडी कशा खडखड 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 कशा आहे खेकडी, जबरदस्त. हा पडल्या का सगळ्या? हे पहा एवढ्या खेकडी भेटल्या. हे निबार आहे, हे निबार आहे, इकडं एक निबार आहे. एवढ्या खेकडी किती असतील? तीस एक वया ना, तीस पस्तीस असतीलच. एवढ्या खेकड्या भेटल्या बा. सकाळी दाखव तुम्हाला कालवण मस्त. ह्या पण दोन किलो आहे. या पा या पा या दोन किलो आणि बाकीच्या मगाच्या आपल्या ह्या एवढ्या खेकडे भेटल्या भरपूर आज. मसाला घेतलाय बा. तांदूळ भुजले, कढीपत्ता, कोथिंबीर, टमाटे, अद्रक, लसूण. आता हात दळायचा.
मस्त झालंय करकरीत रस्सा बा. आता घेतो ताव मारून. हे पा कसं आहे, मस्त खेकडे झाले आता खा.